मोहोळ नगर परिषदेच्या नगराध्यक्ष पदाच्या आरक्षण प्रक्रियेचा झटका बसल्यानं शहरातील अनेक दिग्गज आता नगराध्यक्ष पदाची स्वप्न विसरून किंग मेकर होण्याच्या तयारीत आहेत. काही किंग मेकर निवडणुकीच्या रिंगणाबाहेर राहून सूत्र सांभाळणार आहेत, तर काही किंग मेकर स्वतःच निवडणूक लढवून नगर परिषदेमधील आपलं अस्तित्व कायम ठेवण्याचा प्रयत्न करणार आहेत. जसा काळ बदलला तसा राजकारणाची व्याख्याही बदलली आणि निवडणुकीची. एकेकाळी पुढील प्रमाणे स्तर असायचे: हाय कमांड, त्यानंतर वरिष्ठ नेते, त्यानंतर स्थानिक नेते, त्यानंतर कार्यकर्ते आणि त्यानंतर समर्थक आणि त्यानंतर मतदार. आता अलीकडच्या काळामधील नव्यानं समाविष्ट झालेला स्तर म्हणजे कोणताही पक्ष, धोरण नसलेलं, सामाजिक भान नसलेलं, केवळ राजकारणात काहीतरी मिळतंय म्हणून केवळ आभासी भूमिकेत राहून सबस्क्राईब, शेअर, लाईक आणि कमेंटचा पाऊस पाडून घेणारा हा एक आभासी कार्यकर्ता हा घटक बनलाय. ग्रामपंचायत लोप पावून नगर परिषदेची स्थापना झाल्यानंतर नगरसेवक म्हणजे एक स्टेटस सिम्बॉल बनल्यामुळं त्यावेळी नगरसेवक होण्यासाठीची गर्दी मोठ्या प्रमाणात वाढली. ग्रामपंचायत कालावधीमध्ये देखील ग्रामसेवकांना हाताशी धरून दप्तर घरी नेऊन मागच्या तारखांचं बांधकाम परवाना वाटणारे अनेक सरपंच, उपसरपंच आणि नगर परिषद निवडणुकीचा खर्च काढला. काही कायम इच्छुक नगरसेवक राहिले तर काही नगरसेवक बनले. सुरुवातीच्या काही कालावधीमध्ये नगरसेवक केवळ एकमेकांच्या तोंडाकडे बघत अधिकाऱ्यांच्या संपर्कात राहून प्रशासन व्यवस्थेचा आणि ठेकेदारी कार्यपद्धतीचा अभ्यासही करू लागले. सुरुवातीच्या काळात आलेल्या अधिकाऱ्यांनी नगरसेवकांना फारसं साक्षर न करण्याची भूमिका घेतल्यामुळं ठेकेदारीची व्यवस्था आणि कामं मंजूर करून आणण्याची, ती पूर्ण करण्याची आणि बिलं काढण्याची सिस्टीम कळण्यासाठी नगरसेवकांना नंतरचे 2.5 वर्ष लागली. मोहोळ शहरामधील कानाकोपऱ्यामधील सिमेंट कॉन्क्रीटचे जे रस्ते, गटार ही कामं आहे, पेवर ब्लॉक, त्याबरोबरच अंतर्गत सुशोभीकरण देखील झालं. विशेष म्हणजे काही नगरसेवकांनी आपला प्रभाग अद्ययावत आणि विकास कामं समृद्धने त्यांनी बनवला. त्यामुळे स्थानिक मतदारांना नगर परिषदेमध्ये जाण्याची वेळही आली नाही. ज्या नगरसेवकांनी आपापल्या प्रभागातील संपर्क हा कायम ठेवत मतदारांना विश्वासात घेत चांगलीही कामंही केली, त्यांना आता पुन्हा कोणत्याही नव्या जाहीरनाम्याची अथवा पब्लिसिटी प्रोफगंडा करण्याची गरजही उरली नाही.